चिपळूणमध्ये निलेश राणेंच्या गाडीवर दगडफेक आणि तोडफोड. ठाकरे गटाचा राणेंच्या सभेला विरोध, तर पुरावा दिला, आता राजकीय संन्यास घ्या, निलेश राणेंचं भास्कर जाधवांना आव्हान. दिशा सालियनची बलात्कार करून हत्या आदित्य ठाकरेंनीच केली, निलेश राणेंचा ठाकरेंवर गंभीर आरोप. वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर अध्यक्ष झालो असतो, नाव न घेता अजित पवारांचा पुन्हा शरद पवारांना टोला, तर तुम्ही जवळचे होतात म्हणूनच साहेबांनी सर्व पदं दिली, आव्हाडांचं प्रत्युत्तर. सध्याच्या खासदारापेक्षा आता निवडून येणारा खासदार बारामतीत जास्त काम करणार, अजित पवारांचा सुप्रिया सुळेंना टोला, तर मी उभा करणारा व्यक्तीच निवडून येणार असल्याचा व्यक्त केला विश्वास. मराठा समाजाला आधी सारखंच स्वातंत्र्य आरक्षण देण्याची सरकारची तयारी, तर वीस आणि एकवीस तारखेला विशेष अधिवेशन, यामध्ये आता कायदा मंजूर होण्याची सुद्धा शक्यता. नारायण राणे आमच्या विरोधात बोलले तर सोडणार नाही, जरांगेंचा इशारा, तर मर्यादा आम्हालाही आहेत, जरांगेंनी राजकीय विधानं करू नयेत, नितेश राणेंचा पलटवार.